लोकसभेमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वास्थ्य सुरक्षा से राष्ट्र सुरक्षा हे उपकर विधेयक मांडलं. त्यावर चर्चा झाली. तंबाखू, पान मसाला अशा आरोग्यासाठी हानिकारक उत्पादनांवरती कर लावून त्यातून मिळणाऱ्या महसुलाचा वापर हा राष्ट्रीय सुरक्षा आणि आरोग्यासाठीच्या योजनांवरती खर्च करण्याचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे. अत्यावश्यक वस्तूंवरती या अंतर्गत उपकर लावला जाणार नाही आणि यातून मिळणारा महसूल राज्यांनाही दिला जाईल, असं सीतारामन यांनी स्पष्ट केलं. मुंबई गोवा महामार्गाचं काम आतापर्यंत एकोणनव्वद टक्के झालं आहे आणि पुढील वर्षी एप्रिल महिन्यामध्ये ते पूर्ण होईल, अशी ग्वाही केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. खासदार अरविंद सावंत यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
ये रास्ता दो हज़ार नौ में शुरू हुआ और मैं मंत्री दो हज़ार चौदह में बना हूँ, तो ये पुराने स्टेट पीडब्ल्यूडी के उस समय के सरकार को दिया हुआ था, उन्होंने शुरू किया. यहाँ लैंड एक्विजिशन के प्रॉब्लम थे, अभी तक बहुत कॉन्ट्रैक्टर बदल गए, क्या कारण है मालूम नहीं, काफ़ी कार्रवाई भी की गई, पर अब लगभग नवासी पॉइंट नवासी परसेंट काम पूरा हुआ है और इस साल अप्रैल के अंदर ये कंप्लीट रोड पूरा होगा.
भारताच्या इलेक्ट्रॉनिक वाहन बाजारपेठेमध्ये वर्ष दोन हजार तीस पर्यंत वीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे, असं गडकरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. गेल्या आर्थिक वर्षामध्ये सत्तावन्न लाख इलेक्ट्रिक वाहनांची नोंदणी झाली आणि त्यातही दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक आहे, असं ते म्हणाले. महामार्गावरती अडथळ्याविना पथकर संकलन यंत्रणा एका वर्षात देशभर कार्यान्वित होईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. ही यंत्रणा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक आणि मानवरहित असेल, असंही ते म्हणाले. राज्यसभे